गायन समाज देवल क्लब आणि मुंबईतील अनाहत नाद या संस्थांमार्फत माणिक भिडे स्मृती संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. प्रख्यात गायिका पद्मश्री अश्विनी भिडे देशपांडे यांच्यासह त्यांचा शिष्यगण या संगीत महोत्सवात कला सादर करणार आहे. पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर आणि खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीमध्ये आज या संगीत महोत्सवाचा शुभारंभ झाला. दोन सत्रात होणाऱ्या या संगीत महोत्सवातून कोल्हापूरच्या रसिक कानसेनांना मेजवानी मिळणार आहे. अभिजात भारतीय शास्त्रीय संगीताचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या कोल्हापुरातील गायन समाज देवल क्लब आणि मुंबईतील अनाहत नाद या संस्थांच्या वतीनं माणिक भिडे स्मृती संगीत महोत्सव आयोजित करण्यात आलाय. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या संगीत महोत्सवाचा आज सायंकाळी शुभारंभ झाला. यावेळी देवल क्लबचे उपाध्यक्ष चारुदत्त जोशी, सचिव सचिन पुरोहित, कार्यवाह राजेंद्र पित्रे, पद्मश्री अश्विनी भिडे देशपांडे उपस्थित होत्या. Kolhapur ही कलानगरी आहे. बदलत्या काळात कलेचा राजाश्रय संपला असला तरी कोल्हापूरच्या सुजाण रसिकांनी आजही विविध कलांना प्रोत्साहन देत कलानगरी ही ओळख टिकवली आहे. देवल क्लबच्या प्रत्येक उपक्रमाला नेहमीच सहकार्य राहील असं खासदार dhananjay mahadik यांनी नमूद केलं. संगीत महोत्सवाच्या पहिल्या सत्रात शमिका भिडे आणि शरयू दाते यांचं सुरेल गायन झालं. राग मधुवंती सादर करून अत्यंत मोहक आलापीच्या बंदिशी सादर झाल्या. त्यातून शमिका आणि शरयू यांनी आपल्या शास्त्रीय संगीताचा बळकट पाया सिद्ध केला. पहिल्या सत्रानंतर पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल अश्विनी भिडे देशपांडे यांचा विशेष गौरव करण्यात आला. यावेळी नामदार आबिटकर यांनी अशा प्रकारच्या संगीत महोत्सवातून कोल्हापूरच्या कला परंपरांचं संवर्धन होत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. तसंच राज्य शासनाच्या वतीनं सांस्कृतिक क्षेत्राला प्रोत्साहन आणि चालना दिली जात असल्याचं सांगितलं. क्लबचे उपाध्यक्ष चारुदत्त जोशी यांनी पालकमंत्र्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं, धन्यवाद दिले. त्यानंतरच्या सत्रात रेवती कामत यांचं गायन झालं. रविवारी सकाळी नऊ वाजता संगीत महोत्सवातील दुसरं पर्व होणार असून यामध्ये पद्मश्री अश्विनी भिडे देशपांडे यांचं गायन होणार आहे.